होटगी रोड येथे धनगर आरक्षणाचा प्रश्न मार्गी लावण्याबाबत आमदार सुभाष देशमुख यांना धनगर समाज बांधवांनी घातला घेराव. मागील साठ ते सत्तर वर्षांपासून सर्व सत्ताधाऱ्यांनी धनगर समाजाला एस टी आरक्षण अंमलबजावणीचे आश्वासन देऊन मते मिळवली आहेत, परंतु सत्तेत येऊन सुद्धा भाजपचे उपमुख्यमंत्री यांनी सन दोन हजार चौदा साली बारामती येथील उपोषणास भेट देऊन सत्तेत आल्यानंतर पहिल्या कॅबिनेटमध्ये धनगर आरक्षणाचा प्रश्न सोडवण्याचे आश्वासन दिले होते व सत्ता मिळवली, परंतु गेल्या दहा वर्षांपासून कुठल्याही प्रकारची कार्यवाही झालेली दिसून येत नाही. त्या कारणास्तव धनगर समाज बांधवांनी आमदार सुभाष देशमुख यांना त्यांच्या होटगी रोडवरील निवासस्थानी रविवारी दुपारी तीन वाजण्याच्या सुमारास घेराव घालून जाब विचारला. गेल्या आठ दिवसांपासून पंढरपूर येथे आमरण उपोषणास बसलेल्या उपोषणकर्त्यांना आपण लोकप्रतिनिधी असताना सुद्धा व धनगर समाजाच्या मतावर आपण निवडून येऊन सुद्धा या उपोषणाकडे अद्याप फिरकला नाहीत किंवा उपोषण सोडवण्यासाठी प्रयत्न केले नाहीत, असा आरोप देखील यावेळी धनगर समाज बांधवांनी आमदार सुभाष देशमुख यांच्यावर केला. यावेळी संघर्ष सेनेचे संस्थापक अध्यक्ष शेखर बंगाळे, चंद्रशेखर पाटील, निखिल घोडके, प्रवीण बंडगर, करण गडदे, विलास पाटील, आकाश नागनकेरी, गोरख पवार, बाप्पा सुतार, शशिकला कसपटे, राहुल सावंत, शिवानंद वनमाने, सोमनिंग कोरे, सिद्धार्थ शेंडगे आदी उपस्थित होते.
मध्ये परंतु आपण एक लोकप्रतिनिधी आहात आणि समाजाच्या मताधिक्य असणाऱ्या मतदारसंघातून आपण निवडून येत आहे, परंतु बापू आतापर्यंत आपल्या विधानसभेमध्ये कधीच तुम्ही धनगर आरक्षणाचा प्रश्न मांडला नाही. आणि दोन मिनिट थांबा ना, बोलू दे साहेब, राहू दे ना, ते काय अर्धा तास थांबलंय, जरा थांबल ना, काय याला काय गडबड आहे काय, तर थांबा ना. गेल्या अनेक दिवसापासून साहेब मोदी साहेबांनी देखील शब्द दिला होता, देवेंद्र फडणवीस साहेबांनी बारामतीमध्ये देखील शब्द दिला होता, परंतु अद्याप तो धनगर समाजाचा आरक्षणाचा प्रश्न सुटला नाही. तर आमची आपल्याकडनं अपेक्षा, आपला मतदारसंघ जो दक्षिण सोलापूर आहे तो धनगर बहुल आहे, तर त्या मतदारसंघाचा आपण प्रतिनिधित्व करता, ह्याच ह्याच ठिकाणी मराठा आरक्षणाविषयी तुमची भूमिका तुम्ही स्पष्ट केली होती. मराठा आंदोलक या ठिकाणी आले होते, त्यावेळी तुम्ही म्हणलं होतं की बाबा मराठा समाजाला आरक्षण नाही मिळालं तर राजीनामा देऊ, परंतु धनगर आरक्षणाविषयी तुम्ही धनगराचा ध सुद्धा काढला नाही. आणि गेल्या आठ दिवसापासून तिथं उपोषण पंढरपूरमध्ये पांडुरंगाच्या पावननगरीमध्ये तिथं चालू आहे, तरी देखील आपण भेट देणं कर्तव्य, स्थानिक लोकप्रतिनिधी आहात, अनेक लोक तिथं भेट देत आहेत, परंतु तुम्ही त्यांना भेट देऊन मुख्यमंत्र्यांचे वेळ घेऊन आपण हा प्रश्न सोडवणार आहात का नाही साहेब? आमची विनंती आहे की आमची विनंती आहे की बा तुम्ही त्याबद्दल स्पष्ट बोलावं की बाबा धनगर आरक्षणाला तुमचा पाठिंबा का विरोध आहे. कारण महत्वाची गोष्ट काय की आमच्या तुमच्याकडनं अपेक्षा आहेत, कारण आम्ही तुम्हाला मतदान देतो, आम्ही तुम्हाला निवडून आणतो, म्हणजे आमचं कर्तव्य की आमचे प्रश्न तुम्ही सोडवावेत, आमची मागणी आहे. तर त्यानिमित्तानं आपल्याकडे एक विश आपण आत्ताच आम्ही विजयकुमार देशमुख असतील किंवा इतर काही आमदार असतील, टप्प्याटप्प्यानं पूर्ण महाराष्ट्रभर आम्ही आंदोलन करणार आहे. त्यांच्या घरासमोर जे झोपेले सोंग घेतात त्यांच्या घरासमोर आम्ही आंदोलन केलेलं ढोल बजाव, यानंतर तीव्र आंदोलन केलं छेडलं जाईल. त्याचा परिणाम आपण ते आंदोलन होऊ नये, राजीनामा देणार. तर धनगर आरक्षणाविषयी तुमचं काय म्हणजे सम तुम्ही तुमच्या आरक्षण आरक्षण भेटल्याशिवाय समाधान होत नाही साहेब.
तुमचं समाधान होतंय का? मी काय म्हणतो, माझ्या रा नाही, एक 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 मा मी तुम्हाला तेच विचाराल, माझ्या राजीनाम्यानं समाधान होत असेल तर आत्ता इमिजिएट देतो, देऊन टाक.
आमच्या समाजाचं कधी द्या ना साहेब, द्या
कुठला कागद आणला
ना. कुठं राजीनाम्याचं कागद तुम्ही पक्षाकडे कळवायला पाहिजे साहेब.
पक्षाकडे नसतं, तुला ते पण माहिती नाही राजा. असं काय करतो होय ना मग माझं नाही नाही माझं काय नाही, असं एक आहे की आपल्याला
नाही माहित नाही साहेब, आम्ही आमचा समाज फक्त मतं करायलाच आहे साहेब तुम्हाला. आमचा समाज फक्त मतं करायलाच, आम्ही कधी आमदार होणार ना
विधानसभा अध्यक्षाकडे द्या.
न्याय घ्यायचा आहे, सगळ्यावर न्याय घ्यायचा आहे. आणि शेवटी त्या कायद्याच्या चौकटीमधून कोणावरही अन्याय होणार नाही ह्याची जबाबदारी आमची आहे ना.
साहेब. ऑलरेडी एस टी आरक्षण आम्ही अंमलबजावणीची मागणी आहे साहेब.
आणि तेच मी
तर तुम्ही कधी पण एकदा पण प्रश्न मांडला नाही साहेब, एकदा सुद्धा मांडला नाही.
कसं आहे माहिती आहे का, ज्यावेळेस आमची कृपा करून विनंती आहे, ज्यावेळेस विषय येतो त्यावेळेस वेळेस बोलायला संधी असते. तिथं सभागृहात ते त्याला अनुषंगाने जर विषय आला तर एकशे टक्का बोलतो ना.
तुम्ही साहेब पत्रकार परिषद घ्या दोन दिवसात आणि बैठक लावा, नाही दिलं तर राजीनामा दिलो हे
यस
सर, सभागृहामध्ये तुम्ही विषय उचलायचा असतो,
कमिटमेंट करा.
यस सर,
आमदार म्हणून तुम्ही कधी उचललाच नाही आतापर्यंत.
आमची विनंती आहे साहेब,
यस
आमच्याकडे तेच विनंती आम्ही करतो की तुम्ही उचलावा.
तुम्ही जर तुम्ही जर हे भूमिका घेतला तरच आमचा समाज तुमच्यासोबत आहे, अन्यथा आम्ही आमच्या पद्धतीने इथे
यस
पण आता आमच्या आरक्षणाबद्दल तुमचं म्हणणं काय की तुम्ही पाठिंबा देणार की नाही देणार?
आंदोलन करू.
एकशे एक टक्का पाठ.
तसं पत्र द्या साहेब, पत्र तयार करा आज द्या ना साहेब, काय
यस सर, उद्या त्याला पत्र घेऊन. अरे आज कोणी नाही बाबा, रविवार आहे, असं काय करतो?
ठीक आहे, ह्याच्यावर पोच
हा काय देऊ?
पोच द्या ना. विनंती आहे साहेब, आमच्या भावना आहेत
शंभर टक्के मताशी सहमत आहे.
आणि तीव्र भांडणं साहेब. तिथं चक्कर येऊन आज एक जण बेशुद्ध पडला. चल.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.